कडेगाव पाणी संघर्ष समितीचा पोलीस स्टेशनवर जाहीर मोर्चा, शेतकऱ्यांनी घातला घेराव. कडेगाव शहर भागासह कडेगाव तालुक्यातील काही गावांना अनेक आंदोलने करून सुद्धा मार्च, एप्रिल व मे महिन्यात दरवर्षी टेंभू योजनेचे पुरेसे पाणी मिळत नाही. टेंभू योजनेचे अभियंता राजन रेड्डीयार यांनी कडेगाव तलावात बंदिस्त पाईपलाईनने पाणी मिळेल, तसेच सुर्ले व कामती पाणी आवर्तन जादा अश्वशक्तीचे पंप वापरून एकाच वेळी मार्च दोन हजार पंचवीस ला कामे पूर्ण करून सुरू करू असे लेखी आश्वासन ऑगस्ट दोन हजार चोवीस ला शेतकऱ्यांना दिले होते. परंतु दिलेल्या तारखा उलटून गेल्या तरी टेंभू योजनेची कामे सुरू केलेली नाहीत व निधीही मंजूर केला गेला नाही. यामुळे टेंभू योजनेचे अभियंता राजन रेड्डीयार यांनी शेतकऱ्यांची घोर फसवणूक करून अपुरे पाणी देऊन शेतकऱ्यांच्या समस्या तशाच ठेवल्या आहेत व शेतकऱ्यांना दरवर्षी पाण्यासाठी भटकंती करत अक्षरशः पाण्याची भीक मागावी लागते. हे कडेगाव शहरासह तालुक्यातील शेतकऱ्यांचे दुर्दैवच म्हणावे. त्यामुळे भ्रष्ट टेंभू अभियंता राजन रेड्डीयार यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा, अन्यथा आम्हाला पाच जून रोजी भूसमाधी घेण्याची परवानगी द्यावी असे निवेदन पोलीस निरीक्षक उदयसिंह काळे यांना पाणी संघर्ष समिती व शेतकऱ्यांच्या तर्फे देण्यात आले आहे. सहनशीलता संपलेल्या शेतकऱ्यांनी कडेगाव पोलीस स्टेशनवर मोर्चा काढत अक्षरशः पोलीस स्टेशनला घेरावा घालत शेतकऱ्यांनी घोषणा दिल्या. यावेळी पाणी संघर्ष समिती अध्यक्ष डी एस देशमुख, क्रांती अग्रणी जी डी बापू लाड यांचे वारसदार किरण तात्या लाड, पाणी संघर्ष समिती संयोजक अभिमन्यू वरुडे व पदाधिकारी सिराज पटेल, संतोष डांगे, संजय तडसरे, जीवन करकटे, प्रवीण करडे, संभाजी यादव यांच्यासह राजेंद्र माने, नवनाथ काकडे, संजय पाटील, शिवाजी माळी, संदेश जाधव, सुनील गाडवे, प्रमोद मांडवे व बाळासाहेब बत्रे, अनिल झरक, दत्तात्रय भोसले, सोमनाथ पवार यांच्यासह पत्रकार, मीडिया व शेतकरी मोठ्या संख्येने पक्षविरहित उपस्थित होते.